मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, जर तुमची जमीन महामार्ग, धरण किंवा इतर सरकारी प्रकल्पांमध्ये वापरली जात असेल तर तुम्हाला त्या जमिनीचे सरकारी दर असणे महत्त्वाचे आहे. हे दर निश्चित होतात रेडी रेकनर रेटनुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया रेडी रेकनर रेट काय असतो आणि तुमची जमीन महामार्ग बांधकामामध्ये जात असेल तर त्याचा दर कोणत्या वेबसाईटवर बघायचा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर रेडी रेकनर रेट म्हणजे सरकारी दर किंवा बाजार मूल्य जे जमीन किंवा संपत्तीच्या विविध प्रकारांसाठी सरकारने ठरवलेले असतं. हे दर प्रत्येक वर्षी अपडेट केले जातात, म्हणजेच दरवर्षी नव्या परिस्थितीनुसार त्यात बदल होऊ शकतात. हे दर सरकारी दस्तऐवज म्हणून वापरले जातात आणि जमीन खरेदी विक्री, कर आकारणी आणि इतर सरकारी कामकाजासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. जर तुमची जमीन महामार्ग, धरण किंवा इतर सरकारी प्रकल्पांमध्ये वापरली जात असेल तर त्या जमिनीचे सरकारी दर तपासणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे तुम्हाला त्याचे योग्य मुआवजा मिळण्यासाठी मदत होईल. शहरामध्ये दुकान किंवा ऑफिससाठी गाळा खरेदी करत असाल तर त्या भागातील सरकारी दरांची माहिती असणे आवश्यक असते. आता पाहूया हे रेडी रेकनर रेट्स कसे पाहावेत. पहिला ऑप्शन आहे स्थानिक कार्यालय. तुम्ही तुमच्या स्थानिक तहसीलदार किंवा रेव्हेन्यू ऑफिसला जाऊन याबद्दल माहिती मिळवू शकता. दुसरा ऑप्शन आहे वेबसाईटद्वारे. तुम्ही या सरकारी वेबसाईटवर जाऊन तुमच्या जिल्ह्याची आणि तालुक्याची माहिती मिळवू शकता. तर तुम्ही बघू शकता ही ती वेबसाईट आहे. ही वेबसाईट आपण आता चालू करूया. या वेबसाईटवरती आल्यावर तुम्हाला सगळे जिल्हे दिसतील. त्यापैकी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मी नागपूर निवडतो. इथे तुम्ही वर्ष निवडू शकता. मी लेटेस्ट वर्ष निवडतो आणि इथे तुम्ही भाषा निवडू शकता, मराठी. इथे तुम्हाला तालुका निवडायचा आहे आणि पुढे गाव निवडायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या गावाबद्दल कोणते कोणते विभागामध्ये जमिनीचे काय रेट आहेत हे सगळं समजेल. हे असेसमेंट टाईप आहे, असेसमेंट रेंज आहे, हे व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. ते दुसरं पान सुद्धा आहे. परत मागे येऊन दुसऱ्या एका जिल्ह्याचं बघूया आपण. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या टाईपचे आहेत. हे वेबसाईटचं नाव आहे, हे मी कमेंटमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. या वेबसाईटवर असलेल्या भूमीच्या प्रकारांची माहिती घेऊया. जिरायत शेतजमीन म्हणजे पाणी न मिळणाऱ्या भागात असलेली जमीन जिथे शेती केली जाते. गावठाणातली मिळकती म्हणजे गावाच्या आत असलेली जमीन जी घरं बांधण्यासाठी किंवा छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरली जाते.
तिसरा ऑप्शन आहे हायवेवरची जमीन. याचा अर्थ असतो हायवेच्या कडेला असलेली जमीन. याची किंमत जास्त असते कारण इथे व्यापाराची संधी जास्त असते. चौथा प्रकार आहे बिनशेती जमिनी किंवा भूखंड. शेतीसाठी वापरली न गेलेली जमीन जी रहिवाशी, व्यापारी किंवा औद्योगिक प्रकल्पांसाठी असू शकते. पाचवा प्रकार आहे MIDC औद्योगिक. महाराष्ट्र औद्योगिक विकास क्षेत्रामध्ये असलेली औद्योगिक जमीन जी उद्योगांसाठी वापरली जाते आणि तिचे दर इतर जमिनीच्या प्रकारांपेक्षा वेगळे असतात. मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवर मूल्यांकन श्रेणीसुद्धा दिसलं असेल. मूल्यांकन श्रेणी म्हणजे विशिष्ट भागामध्ये जमिनीची किंमत कशी ठरवली जाते. उदाहरणार्थ, समजा की तुम्ही पुण्यातल्या एका विशिष्ट भागामध्ये जमीन घेतली आहे. पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळ्या मूल्यांकन श्रेण्या असतात. मूल्यांकन श्रेणी 1, इथे पुण्याच्या मुख्य भागामधली जमीन असते आणि इथे दर जास्त असतात. मूल्यांकन श्रेणी 2, इथे पुण्याच्या बाहेरील भागातली जमीन जिथे दर कमी असतात. जर तुम्ही मुख्य भागामध्ये जमीन घेतली तर तुम्हाला मूल्यांकन श्रेणी 1 लागू होईल आणि त्या भागासाठी विशिष्ट दर असतील. पुण्याच्या बाहेरील भागात मिळालेल्या जमिनीसाठी तुम्हाला मूल्यांकन श्रेणी 2 लागू होईल आणि त्याचे दर वेगळे असतील. या मूल्यांकन श्रेणीमुळे तुम्हाला समजेल की विशिष्ट क्षेत्रामध्ये किती दर आहे. मित्रांनो, सरकारी जमिनीचे दर हे मार्केट रेटपेक्षा कमी असतात. त्याचं कारण असतं की हे दर वाढवण्यासाठी मर्यादा असतात. सरकारी नियमांनुसार हे दर ठरवले जातात. जमिनीचा जो सरकारी दर असतो ती त्या जमिनीची कमीत कमी किंमत असते. त्यापेक्षा कमी किमतीला व्यवहार झाला तर तो सरकारला अंडर व्हॅल्यू समजला जातो. मित्रांनो, तर ही होती रेडी रेकनर रेटबद्दलची माहिती. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.